आज आहे गुरुपौर्णिमा आणि गुरुपौर्णिमेच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. सुंदर अशी माळ स्वामींसाठी मी आणलेली आहे आणि थोडीशी मोठी झाली आहे, तर छान अशी मी स्वामींना घालून घेत आहे आणि छान दिसत आहे. कपडे पण थोडेसे मोठे झालेले, पण थोडे आपण फोल्ड केलेले आहे आणि छान असा मुकुट स्वामींसाठी मी आणलेला आहे, तर छान आता तो घालून घेऊया. आणि छान असे स्वामींना किती सुंदर दिसत आहेत स्वामी, बघू शकता अगदी छान. करू सुरुवात. जय जय सद्गुरु स्वामी समर्थ, आरती करू गुरुवर्यारे, अगाध महिमा तव चरणांचा वर्णावा मती दयारे, अक्कलकोटी वास करुनिया दाविले पतित तर्यारे, दिला पाशे बद्ध करुनिया सोडिले गुरुयारे, येऊन पुछिले स्वामी कहा है अक्कलकोटी पहारे, समाधी सुख ते होऊन बोले धन्य स्वामी वर्यारे, जानकी मणीचे सर्व समर्था म्हणू किती दोहरारे, इतके देई दीन दयाळा नसितो पदंतरारे, जय जय सद्गुरु स्वामी समर्था, आरती करू गुरुवर्यारे, अगाध महिमा. पौर्णिमेनिमित्त भरपूर साऱ्या पुरणपोळ्यांची ऑर्डर पण होती आणि मी त्या आणि फूड स्टॉलवरती मी विकायला पण ठेवणार होते. तर छान अशा पुरणपोळ्या बनवत आहे. घरची पूजा झाल्यानंतर मी मस्त अशी खाली शॉपवरची पूजा केली स्वामींची आणि छान असे स्वामींना कपडे घातले आणि छान असा मुकुट स्वामींना आणलेला आहे मी. आणि मला जायला खूप उशीर झाला, त्याच्यामुळे छोट्या स्वामींचे कपडे मला येलो मिळाले नाही, त्याच्यामुळे मला रेड असे कपडे घ्यायला लागले स्वामींना. तरी पण छान दिसत आहेत स्वामी, बघू शकता. हे बघा, छान अशी मूर्ती स्वामींची दिसते मस्त अशी.